नमस्कार. आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार. K D Choudhari उद्योग समूह पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी आपल्याला सांगू इच्छितो की मधल्या काळामध्ये सतरा तारीख, अठरा तारीख, एकोणीस तारीख हे तीन दिवस जोत्या सणामुळं मालाची आवक पण चांगली झाली होती, रेट पण चांगले राहिले होते आणि काल वीस एकवीसला एक दोन दिवस आवक कमी असल्यामुळे रेट पण टिकून राहिले. आज आपण पाहिलं असेल, काल सुट्टी होती, आज आवक रविवार असल्यामुळं आवक पण चांगली वाढलेली आहे, रेट पण चांगले टिकून आहेत. आपण पाहिलं असेल गोळीचा रेट सुद्धा ऐंशी, नव्वद, शंभर, सव्वाशे, एकशे तीस पर्यंत आज गोळी विक्री झालेली आहे. जर दीडशे ग्रॅमची गोळी असेल साधारणतः एकशे पन्नास, एकशे पंचावन्न पर्यंत गोळी विक्री झालेली आहे. वरती टॉपचा माल दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, तीनशे, तीनशे सत्तर पर्यंत माल विक्री झालेला आहे. जो परवा चारशे रुपये गेला होता तो आज तीनशे सत्तर रुपये गेलेला आहे. रेट टिकून आहेत, ॲव्हरेज रेट चांगले आहेत. आज आपण पाहिलं असेल की आज आपल्याकडं नवीन शेतकरी आज पहिल्यांदा आलेले आहेत. मला तुमचं नाव सांगा.
सुरेश किसन
बोला की जरा.
सुरेश किसन शेळके.
तुम्ही आज इथं पहिल्यांदाच आलेले आहात या मार्केटला, तुम्हाला इथं आल्यानंतर काय अनुभव वाटला शेतकऱ्यांचा?
हा, शेतकऱ्यांची सगळीच व्यवस्था चांगली आहे. म्हणजे माल पण आल्यानंतर अं, त्याच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने कुठल्याही शेतकऱ्याला त्रास नाही, त्यांच्या मालाला त्रास नाही आणि अं, शेतकऱ्याची राहण्याची सगळी सोय अगदी व्यवस्थित केली जाते आणि मालाची काळजी अगदी व्यवस्थित घेतली जाते.
बरोबर.
म्हणजे मालाला कुठल्या प्रकारची चोरी चपाटी असं काही भाग इथं नाही.
आत्ता थोडेसे तेजीचे दिवस तसे चालू आहेत. आज तुम्हाला रात्रंदिवस जागावं लागते. बागेमध्ये चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. तुम्ही रात्रंदिवस जागून हे माल इथं पोचवताय, हे तुम्हाला कष्ट एवढं सोपं नाहीये. आज आपण पाहिलं असेल की जागेवरती तुम्हाला सुद्धा बाग मागितली असेल, बरोबर, तरी पण तुम्ही मार्केटला घेऊन आला.
हो,
जागेवरती का देऊ शकला नाही तुम्ही? काय वाटतं तुम्हाला जागेवरचा अनुभव काय आला तुम्हाला आजपर्यंतचा?
आणि जागेवर अं, खराब माल जास्त काढतात आणि आपला जो माल आहे त्याला ठराविकच माल तो घेतात आणि जास्त माल बाजूला काढतात, त्याच्यामुळे जागेवर माल देणं परवडत नाही,
जागेवरती माल न द्यायचं कारण म्हणजे काय आहे की रिजेक्शन माल हा व्यापारी जवळपास पस्तीस, चाळीस, पन्नास टक्के पण रिजेक्शन करतो, तीस ते पन्नास टक्के पण रिजेक्शन करतो.
जादा काढतात. हो
त्यात तुमचा माल कोणत्या क्वालिटीमध्ये बसतोय त्याच्यावरती अवलंबून आहे. आज आपण पाहिलं असेल की ॲव्हरेज रेट साधारणतः परवा दोनशे पन्नास पर्यंत ॲव्हरेज आपल्या मार्केटला बसतो होतं. आजही एकशे ऐंशी ते दोनशे तीस पर्यंत ॲव्हरेज जशी क्वालिटी असेल त्याबद्दल आजही ॲव्हरेज बसलेले आहेत. शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्याकडे माल असतील तर घाबरून जाऊ नका. माशी असेल तर फक्त विरळून काढा, माशी रात्रीची काढून टाका आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा विरळते माल ठेवा. विरळते विरळते माल ज्यावेळेस ठेवता त्यावेळेस तुमचं मालाचं टनाचं उत्पन्न पण वाढणार आहे आणि रेटमध्ये पण उत्पन्न वाढणार आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आता पुढे आल्यानंतर नवरत्न सण आहे, नवरत्नाला सुद्धा माल भरपूर लागणार आहेत. साधारणतः नवरात्राच्या अगोदर एक चार पाच दिवस स्टार्ट आणि नवरात्राच्या तिसऱ्या तिसऱ्याच माळेपर्यंत माल लागणार आहेत ते नवरात्रासाठी. त्यामुळे आपणही माल काढत असताना विचार करून काढावा. तानाशाची क्लिप आपण तुम्ही आवर्जून काढा, ऐकत जा, सॉरी ऐकत जा. तुम्ही तानाशाची क्लिप ऐकता ना हो युट्यूब चॅनलला?
हो हो,
आम्ही जे मार्गदर्शन शेतकऱ्यासाठी करतो ते कसं वाटतं तुम्हाला?
एकदम छान. आत्ता पण आम्ही ऐकलं तिथं, त्यांनी बरंच मार्गदर्शन केलं आणि अगदी शेतकऱ्याच्या हिताचं मार्गदर्शन करतात.
आपण जे मार्गदर्शन शेतकऱ्यांसाठी करतो जेणेकरून आपल्याला दोन रुपये कसे वाढून मिळतील हेच आपण या ठिकाणी पाहत असतो. इथून पुढच्या काळामध्ये सर रेट चांगले राहतील एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.